नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं Nokari Someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण आरोग्य विभाग गट क आणि गट ड भरतीबाबत एक महत्त्वपूर्ण अपडेट आलेला आहे. हे अपडेट या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयक प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर बघा मित्रांनो, 2 एप्रिल ही परिपत्रक जाहीर करण्यात आलेलं आहे. सार्वजनिक आरोग्य विभाग यामध्ये विषय बघा, गट क व गट ड संवर्गातील उमेदवाराचे प्रतीक्षा सूचीबाबत. ठीक आहे. आरोग्य सेवा आयुक्तालयातील गट क व गट ड पदभरतीच्या अनुषंगाने 60 संवर्गाच्या ऑनलाईन परीक्षा दिनांक 30 नोव्हेंबर ते 12 डिसेंबर रोजी घेण्यात आलेल्या होत्या. सदर ऑनलाईन परीक्षेच्या निकालाआधारे उमेदवाराची गुणवत्ता सूची व निवड सूची विभागाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आली असून त्या आधारे पात्र उमेदवाराच्या कागदपत्राची पडताळणी करून सदर उमेदवारांना समुपदेशनाद्वारे नियुक्ती देण्याची कार्यवाही संबंधित नियुक्ती अधिकारी यांच्याकडून करण्यात येत असून समुपदेशनाची पहिली फेरी पूर्ण झालेली आहे. त्या अनुषंगाने आता उमेदवारांना समुपदेशनाद्वारे नियुक्ती देणे, उमेदवाराची प्रतीक्षा सूची तयार करणे व तत्अनुषंगिक कार्यवाही करण्याकरिता खालीलप्रमाणे कार्यपद्धती विहित करून देण्यात येत आहे. तर मित्रांनो, आता अगोदर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालेले आहे आणि बऱ्याच विद्यार्थ्यांना या ठिकाणी नियुक्ती देण्यात आलेली आहे. बघा मित्रांनो, यामध्ये काही महत्त्वपूर्ण अपडेट दिलेले आहे. परीक्षेतून गुणवत्तेनुसार निवड झालेले काही उमेदवार पहिल्या समुपदेशन फेरीमध्ये गैरहजर असल्यास त्यांना दुसरी संधी देण्यात यावी. तर मित्रांनो, जे विद्यार्थी गैरहजर होते त्यांना दुसरी संधी या ठिकाणी दिल्या जाऊ शकते. नंबर 2, दुसऱ्या संधीतील उमेदवार गैरहजर राहिल्यास त्यांना तिसऱ्या व शेवटची संधी देण्यात यावी. जर तुम्ही दुसऱ्या याच्यातही गैरहजर राहिले तर तुम्हाला तिसरी आणि शेवटची संधी या ठिकाणी दिल्या जाऊ शकते. जर तुम्ही तिसऱ्या फेरीतही गैरहजर राहिला तर तुमची नियुक्ती या ठिकाणी रद्द केल्या जाणार आहे. तर मित्रांनो, हे बघा, तिन्ही संधीत समुपदेशन फेरीमध्ये शैक्षणिक अर्हता पूर्ण न करणारे, अन्य विभागात आधीच नोकरीत असलेले, नियुक्तीस नकार दिलेले व इतर कारणामुळे नियुक्ती देण्यात न आलेल्या अथवा रुजू न झालेल्या उमेदवाराच्या जागेवर जात प्रवर्गात व आडवे समांतर आरक्षण विचारात घेऊन TCS यांनी सादर केलेली सामायिक गुणवत्ता यादी व सर्वसाधारण गुणवत्ता यादीनुसार गुणानुक्रमे वरच्या स्तरावर असलेल्या उमेदवाराची संबंधित नियुक्ती प्राधिकारी यथास्थिती उपसंचालक परिमंडळ किंवा कार्यक्रम प्रमुख यांच्या स्तरावर समिती गठन करून या समितीकडून संवर्गनिहाय व प्रवर्गनिहाय प्रतीक्षा सूची तयार करण्यात यावी. तर मित्रांनो, यामध्ये काही विद्यार्थी गैरहजर, कोणाची नियुक्ती या ठिकाणी होणार नाही, कोणत्या कारणास्तव विद्यार्थ्याची नियुक्ती रद्द झाली, तर त्यामुळे प्रतीक्षा सूची तयार करण्यात यावी असे TCS कंपनीला सांगण्यात आलेलं आहे. तर प्रतीक्षा सूची पडताळणी अंती विभागाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात यावी. तर मित्रांनो, हे तुमची वेटिंग लिस्ट आहे, ही साईटवर उपलब्ध केल्या जाणार आहे आणि ही जी प्रतीक्षा सूची आहे, ही वेटिंग लिस्ट आहे, हिचा कालावधी फक्त एका वर्षासाठी वैध राहणार आहे. म्हणजे एका वर्षानंतर ही प्रतीक्षा सूची रद्द केल्या जाणार आहे. आता ज्या विद्यार्थ्याची नियुक्ती झालेली आहे आणि काही कारणास्तव त्याची नियुक्ती रद्द करण्यात आलेली असेल, आता जे प्रतीक्षा सूची तयार केल्या जाईल त्यातून विद्यार्थ्याची आता कागदपत्र पडताळणी केल्या जाणार आहे आणि कागदपत्र पडताळणी झाल्यानंतर जे पात्र उमेदवार त्यांना नियुक्ती पण मित्रांनो या ठिकाणी दिल्या जाणार आहे. तर मित्रांनो, जे विद्यार्थी नाव प्रतीक्षा सूचीमध्ये येणार आहे त्याचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन केलं जाईल आणि लवकरच त्यांना नियुक्ती पण या ठिकाणी दिल्या जाणार आहे. काही विद्यार्थी नियुक्तीपासून अपात्र झाल्यामुळे आता जे विद्यार्थी प्रतीक्षा सूचीमध्ये येईल त्यांना या ठिकाणी नियुक्तीची संधी दिल्या जाणार आहे. हे जर संपूर्ण PDF तुम्हाला वाचायची असेल, तुम्ही आपलं सोमेश्वर नोकरी संदर्भ हे टेलिग्राम चॅनल जॉईन करा, त्यावर तुम्हाला संपूर्ण PDF मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. ठीक आहे, तर व्हिडिओ महत्त्वाचा होता, शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.